हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ खूप खास आणि खूप इंटरेस्टिंग आहे, त्यासाठी मी माझ्या परिवाराला, माझ्या यूट्यूब फॅमिलीला एकच विनंती करेन की हे उपाय सर्व मी स्वतः केलेले आहेत आणि तुम्हीही करा आणि याचा अवश्य लाभ घ्या एवढं सांगेन. आणि खरोखर ज्यांचा उपायावरती विश्वास आहे त्यांनी हे उपाय जरूर करा आणि ज्यांचा विश्वास नाही, ज्यांना कुणाला अंधश्रद्धा वाटत असेल किंवा हे तुमच्या म्हणजे मनामध्ये हे उपाय बसत नसतील तर तुम्ही हे उपाय करू नका. तुम्हाला एक सांगते की तुम्हा तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघता किंवा ऐकता तर तुम्हाला असं वाटतं की आता मी उपाय सांगत असते व्हिडिओमध्ये की हा उपाय आपल्याला करायचा आहे, तेव्हा चटदिशी उठायचं आणि पटकन तो उपाय तुम्हाला करून टाकायचा. आणि ज्या उपायावर तुमचं समजा इच्छा मन झालं नाही तर तो उपाय तुम्ही करायचा नाही, कारण हे आपल्याला डायरेक्ट देवाचंच संकेत असतं असं मी तरी म्हणेन. आजचा व्हिडिओ आपला खूप छान आहे. मधापासून मी तुम्हाला अगदी आपले जीवन बदलून टाकणारे उपाय तुम्हाला सांगणार आहे. उपाय अगदी तीनच सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, परंतु खूप पॉवरफुल उपाय आहे, कारण मी हे स्वतः केलेले आहेत आणि तुम्हीही करून बघा आणि त्याचा रिझल्ट घ्या आणि तुम्हाला काय परिणाम मिळतो ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक सांगेन, काल ज्या दादाने कमेंट केली होती त्या दादांचेही खूप छान आभार, खूप खूप धन्यवाद मानते आणि व्हिडिओला सुरुवात करते. असे छान छान कमेंट करत जा, म्हणजे माझा माझाही एक विश्वास वाढतो, मलाही कुठेतरी आनंद निर्माण होतो, मलाही एक हुरूप येतो नवीन व्हिडिओ बनवायला. असे छान छान व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करेन आणि जशा स्वामींनी माझ्या इच्छा पूर्ण केल्या तशा माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या, माझ्या परिवाराच्या कराव ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग आजचे उपाय आपण जाणून घेऊया. मधापासून अगदी चमत्कारिक जीवन बदल बदलून टाकणारे मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. तर ते उपाय तुम्ही माझ्या यूट्यूब परिवाराने, माझ्या यूट्यूब फॅमिलीने जरूर करावे अशी मी त्यांना एक विनंती करते. स्वतः करा आणि अनुभव घ्या आणि तुम्हाला काय त्याचा रिझल्ट मिळतो ते मला अवश्य सांगत जा, कमेंटमध्ये लिहित जा, म्हणजे जेणेकरून एकमेकांनाही त्या आपल्या यूट्यूबमध्ये जे कमेंटचं हे असतं, सेशन असतं, त्यामध्ये माझे मित्र मैत्रिणी दादा ते चेक करत असतात किंवा वाचत असतात, तर त्यांचा त्यांनी जर ती कमेंट वाचली आपली तर कुठेतरी त्यांच्या मनामध्ये बी फील होत असतं की आपण ऐ हा उपाय करून बघू, यांना फरक पडला तर आपणही करून बघू, असं एकमेकांना वाटत असतं. आप जसं आपलं चांगलं, आपण जर एखादा उपाय केला, आपलं चांगलं झालं आणि आपण जर दुसऱ्याला शेअर केला किंवा सांगितला तर त्याचं दहापट पुण्य आपल्यालाही मिळत असतं. हे लक्षात असू द्या. आपण कधीही कोणाचं चांगलं करायचं, कोणाचं वाईट करायचं नाही, वाईट चिंतायचं नाही. आपण जर कुणाला चांगलं दिलं तर आपल्याला चांगलंच मिळतं आणि आपण कुणाला वाईट दिलं किंवा वाईट सांगितलं तर आपलं त्या पाठोपाठ वाईटच होत असतं. त्यासाठी एकच सांगेन की आपल्या आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत एकमेकांना साथ देत चला, एकमेकांना सांभाळून घ्या, कोणी पडले तर त्याला आधार देण्याचा प्रयत्न करा, एवढंच सांगेन. त्याला कृपया एकटं सोडू नका आणि आपल्यापासून कोणाला दुःख पोचेल असं कृपया वागू नका. स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जे काही चुकलं हुकलं असेल तर माझ्या यूट्यूब परिवाराला माफी मागते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला पहिला उपाय सांगणार आहे. आज मी तुम्हाला मधापासून कोणते उपाय करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर कुठे नोकरी लागत लागत नसेल तर तुम्ही मधाचा उपाय करू शकता आणि तुमच्या व्यवसायासाठी सुद्धा करू शकता आणि केतूच्या शांतीसाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. मधाचा उपाय पती व पत्नीसाठी किंवा त्यांच्यामधील दुराव्यासाठी हा उपाय करू शकता. त्याला आता ज्याला ज्याला कुणाला म्हणजे ता आता असं नाही की माणसांनाच मंगल दोष असतो, महिलांनाही सुद्धा मंगल दोष आपल्या पत्रिकेमध्ये असतो. आता मलाही अठ्ठावीस वर्षापर्यंत मलाही सांगितलेला होता, तर अगदी त्याप्रमाणेच माझीही स्थिती तशीच होती. अगदी माझ्या आयुष्यात चढ उतार येतच होते. मंगळ दोष प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये असतोच. आता ज्याला ज्याला कुणाला मंगळ दोष आहे त्या व्यक्तीने महादेवाला मध आणि पाणी एकत्र करून तुम्हाला ते पाणी प्रत्येक सोमवारी तुम्हाला महादेवाच्या लिंगावरती अर्पण करायचं आहे. सोमवार एक सांगेन तुम्हाला, रोज जर शक्य होत नसेल महादेवाची पूजा करणं, महादेव सगळ्या देवांचा देव आहे, त्यासाठी आपल्याला महादेवाचीही भक्ती जरूर करायची आहे.
नाही तुम्हाला काही पूजा अर्चा करणं झालं तर किमान महादेवाचं नुसतं तुम्ही द माथा टेकून दर्शन जर घेतलं तरी पण तुम्हाला त्याचे खूप चांगले रिझल्ट मिळतील. एक तुम्ही करून बघत जा, म्हणजे तुम्हाला कळेल सगळं काय आहे ते. काय करायचं, पाण्यामध्ये थोडा मध टाकायचा, ते पाणी मिक्स करून तुम्हाला सोमवार आणि प्रत्येक महिन्याला कॅलेंडरवरती शिवरात्री लिहिलेली असते बघा, तर ती शिवरात्री त्या शिवरात्रीच्या दिवशी तुम्ही करू शकता, सोबत एकादशीच्या दिवशी करू शकता, द्वादशीच्या दिवशी तुम्ही हे पाणी अर्पण करू शकता आणि प्रदोष असतो त्या दिवशी तरी तुम्ही करू शकता. हे जे चार पाच दिवस आहे त्या दिवशी तुम्हाला आवर्जून महादेवाला हे पाणी किंवा मध तुम्हाला महादेवाला अर्पण करायचं आहे. ज्यांना रोज शक्य होत नाही त्यांनी जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा तुम्ही मध आणि पाणी वाहू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला एक लोटा स्वच्छ पाणी, कमळगठ्ठा आणि तांदूळ त्या लोट्यामध्ये टाकून तुम्हाला स्वच्छ पाणी त्यावरती अर्पण करायचं आहे महादेवावरती. काय म्हणायचं, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय ओम किंवा सर्वात सोपा षडाक्षरी मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम, हा मंत्रही खूप चांगला आहे. या मंत्रानेही तुम्ही महादेवाला नुसता पाण्याचाही अभिषेक केला तरीही चालेल. आणि तुम्हाला मी आता Mahashivratri चे खासम खास ते वर्षातून एकदाच करायचे उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, तर तेही उपाय मी आपल्या चॅनलवरती मी तुम्हाला टाकेल. पण शिवरात्री अजून वेळ आहे त्यामुळे मी अजून टाकलेला नाही, परंतु मी लवकरच टाकेल. आणि तो उपाय फक्त शिवरात्रीच्या दिवशी रात्री बारा वाजताच तुम्हाला करायचा असतो. तो उपाय मी तुम्हाला नक्की शेअर करेन. खूप चांगले उपाय आहेत, तर तेही उपाय मी तुमच्यासोबत शेअर. हे पाणी अर्पण केल्याने आता तुम्हाला काय होतं, मग तुमचा मंगळ दोष कमी होतो. ज्याला मंगळ ग्रहाचा त्रास आहे, ज्याला मंगळ ग्रह आहे ज्याच्या पत्रिकेमध्ये, त्यांनी मध कधीच खायचा नाही. आता उपाय असा आहे की पती पत्नीमधील दुरावा कमी करण्यासाठी हा उपाय आहे. तुम्हाला एक मेडिकलवरती मधाची बॉटल मिळते, ती बॉटल तुम्हाला आणायची आहे. बॉटल थोडी मोठी घ्या आणि ती विकत आणून एक आपल्याला चौकोनी असा कोरा कागद घ्यायचा, जे शिं सेंचुरी पेपर असते की नाही गुलाबी पिवळ्या कलरचे, तर ते पेपर तुम्ही घेऊ शकता. त्यावरती तुम्हाला काय काढायचं, आता तुमच्या पती पत्नीमध्ये जर खूप भांडणं होत असेल, तुमचं जमतच नसेल, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय खूप छान आहे. मधाची एक बॉटल विकत घेऊन या आणि एक कोरा कागदाचा चौकोनी तुकडा घ्यायचा किंवा तुम्ही गोलही घेऊ शकता. त्यावर तुमच्या पती व पत्नीचे नाव काढायचे. पहिले सॉरी पहिले तुम्हाला काय करायचं, दिलचा आकार काढायचा, म्हणजे दिलचं चिन्ह काढायचं. त्यावरती तुम्हाला तुमचं आणि तुमच्या पतीचं नाव लिहायचं आणि ती चिठ्ठी तुम्हाला मस्त अशी त्या चिठ्ठीवरती तुम्हाला स्टार द्यायचे, म्हणजे तुम्ही जे दिल काढलं त्यामध्ये तुमचे दोघा पती पत्नीचं नाव लिहा आणि साईडला स्टार द्या किंवा तीन द्या, पाच द्या, असं तुम्हाला थोडंसं असं म्हणजे डिझाईन करा असं ते, जेणेकरून आपल्याला सुशोभित दिसलं पाहिजे. ती चिठ्ठीवर ती नावं लिहिले की ती चिठ्ठी आपण आता जशी म्हणजे अशी आपण अगोदर खेळत होतो लहानपणी चोर पोलीस किंवा भिशीच्या आपण चिठ्ठ्या याची जशी पुंगळी करतो ना तशी आपल्याला त्याची बारीक अशी घडी घालून घ्यायची. आणि ही चिठ्ठी काय करायची, तो कागद त्या मधाच्या बॉटलमध्ये टाकायचा आणि ती बॉटलमध्ये ठेवून द्या आणि महादेवाला अशी मनोमन प्रार्थना करा किंवा तुम्ही ज्या देवाला मानत असाल, समजा आता स्वामी महाराजांना मानत असाल त्या देवांची तुम्हाला जप करायचा अगदी अकरा एकवीस एकावन्न एकशे आठ वेळा तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं. आणि त्यांना सांगायचं की मनोमन प्रार्थना करायची की आमच्या दोघांमध्ये जे कुठे म गैरसमज आहे किंवा भांडण आहे, आमच्या नात्यामध्ये जो दुरावा आहे तो कमी होऊ द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची. आणि ती बॉटल तुमच्या आपण तुम्ही जिथे झोपता ती बॉटल तुमच्या पती पत्नीच्या बेडरूममध्ये तुम्हाला ठेवून टाकायची. बॉटल अशी ठेवायची की जेणेकरून ती दुसऱ्यांना दिसणार नाही, ती फक्त तुम्हालाच दिसेल अशीच ठेवायची आहे. आणि हा उपाय तुम्हाला फक्त शुक्रवारीच करायचा आहे. आता दुसरा उपाय असा आहे की राहू केतू शनी हे नेहमी आपल्या पत्रिकेत अडचणी आणणारेच असतात, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता शनिवारी एक मधाची बॉटल आणा, त्यामध्ये एक चांदीची वस्तू तुम्हाला टाकायची आहे. राहू केतू शनी हे ग्रह नेहमी आपल्या पत्रिकेमध्ये अडचणी आणणारे असतात, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. शनिवारी एक मधाची बॉटल आणा, त्यामध्ये तुमच्याकडे जी ही एखादी चांदीची वस्तू किंवा चांदीचा कॉईन असेल त्या मधाच्या बॉटलमध्ये तुम्ही ते टा टाकून ठेवा आणि ती बॉटल हातात घेऊन बोला की राहू केतू शनीमुळे माझ्या कामात ज्या काही अडचणी निर्माण होत आहे त्या संपू संपू द्या, अशी तुम्हाला शनी महाराजांना किंवा मारुतीरायांना किंवा भोलेबाबांना, स्वामी महाराजांना, देवाकडे तुम्हाला तुम्ही ज्या देवाला मानत असाल त्या देवाचा देवाला तुम्हाला प्रार्थना करायची. जे काही माझ्या घरामध्ये अडथळे येत आहे ते सगळं संपू द्या अशी प्रार्थना करा. यामुळे तुमचे सर्व ग्रह ग्रह जे आहेत ते शांत होतात आणि तुमच्या घरात पूर्ण शांतता निर्माण होते. हा उपायही खूप छान आहे. तुम्ही तुमच्या एखाद्या इच्छेसाठी सुद्धा हा उपाय करू शकता. तू एक चांदीची अंगठीही तुम्ही त्या बॉटलमध्ये टाकू शकता मधाच्या, असं काही नाही. छोटी छोटी घ्या आणि टाकून करून बघा हा उपाय, तुम्हाला खरोखर त्याचा म्हणजे फायदा होतो की नाही तो. आता I hope आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. कशी वाटली कृपया सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.